मित्रांनो, आज 5 ऑगस्ट रोजी कशा पद्धतीनं लोहाचा बैल बाजार भरलेला आहे. जुन्या बाजारमध्ये जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत बैलाच्या जोड्या व गिराईक भरपूर या ठिकाणी लोक आलेले आहेत. बघून घ्या, भरपूर जोड्यासुद्धा आलेल्या आहेत. बघून घ्या, हे पलीकडं जिथवर नजर जाईल तिथपर्यंत बाजार म्हशीचा, बैलाच्या सगळ्या बाजूनं. मित्रांनो, मी सुरेश मोरे टिळकीकर बळीराजा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आपणास घेऊन आलो आहे नांदेड जिल्ह्यातील प्रसिद्ध असलेल्या लोहा बैल बाजारमध्ये. आज 5 ऑगस्ट 2025 वार मंगळवारचा बाजार भरतो. मित्रांनो, बघून घ्या या ठिकाणी. आता पोळ्याच्या अनुषंगानं बैलपोळा सण आता शेतकऱ्याचा सर्वात मोठा सण, ज्या सणाची आतुरता वर्षभर शेतकऱ्याला असते तो सण आता जवळ येत आहे. आणि शेतकऱ्याचा सण जवळ येत असताना आता बाजार कशा पद्धतीनं भरला आहे आणि जनावरं कशा पद्धतीने विक्री व्हायला लागली हे आपण या ठिकाणी लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करू. मामा, कुठली आहे जोडी? नरटवाडी. तुम्ही या पुढे. एवढा जोड ठेवून मागे सरकायचं जमते का असं?
पोर आहे ते घेऊ.
हां, असं थांबा पहिला जेव्हा. काय किंमत ठेवली? अशी या पुढे, पुढे या. किंमत काय ठेवली? इकडे बघा माझ्याकड, पलीकडे असं मागं थोडं. हां थांबा, हां बस. काय किंमत ठेवली मामा?
4 लाख.
4 लाख रुपये ठेवली. दाताला कशात?
4 4.
चार चार दात हात. बघून घ्या मित्रांनो, चार दातमध्ये पिवळ्या कलरमध्ये जनावर राहते. 4 लाख रुपये किंमत सांगालेत नराटवाडीचे. मामा, कामाला कोण्या कोण्या कामाला लावले?
कामाला लावून काय लावी लाव.
कशालाही लावा, उभं राहून चालणार.
उभा राहून चालणार.
बर,
पाऊल भोला टाकायचा, पैसे मग घरी गेले.
सांगा मोबाईल नंबर तुमचा.
74 99 30.
74 99 30 44 34.
44.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला किमतीत कमी रमी होतील की? बघून घ्या मित्रांनो, सर्व बाजून हा जोड दाखवण्याचा प्रयत्न करतो. एकदम टॉपचा जोड आहे याच्या बाजारमधल्या. 4 लाख रुपये रेट सांगालेत. 5 फुटाच्या वर हाईट आहे. मामा, काय खुराक दिला यायला?
का हो गव्हाचं पीठ, पाठी मिरची पीठ.
बर बर, चाल. काय मामा गोरा करेवाडी. दाताला काय वय आहे?
आदत. 2 वर्ष झालं ना आज.
2 वर्ष. निस्वल आहे का? बर बर. काय किंमत ठेवली भाई? 1,05,000 रुपये सांगाले. बघून घ्या. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही ना?
बघून घ्या मित्रांनो, 1,05,000 रुपये किंमत सांगायला गोऱ्याची. भया मोबाईल नंबर सांग. 95
88 88 45
95 88 45 61 29. अलीकडे ते याला लावलाय का कामाला? कशा कशाला लावलाय?
गाडीला
गाडी वकर कापसातल्या. चल बरं बरं. बारा बटा काही नाही ना? बरं, चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. हा जोडी
जोडी का
पेंडूची होय. दाताला सोडून दाखवायला बघून द्या. दोन दातमध्ये जनावर राहते सेलू पेंडूचे. काय किंमत ठेवली रे दादा? 3 लाख रुपये. बर, कामाला सगळ्या धरले? हा बर, मारा बशा झुल्या घुऱ्या बारा बटा.
समजा कमाल समधी गॅरंटी.
बर, बघून घ्या. उंचीला 5 फूट हाईटमध्ये असलेले गोरे हात, पाया गेला समोरच्या लाल कंधारमध्ये हात मित्रांनो बघून घ्या. शरीर बांधा एकदम सारख्या समान उंची आणि समान भाषण, सगळं सगळं समान असे एक एक शिक्का जोडा. 3 लाख रुपये किंमत सांगायला. सांगा मोबाईल नंबर.
87 67 53 94 78 78.
87 67 53 94 हा 78. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीत जमून देणार की?
हो,
हां ठीक. सगळे कामाची व इतर बारा बटा गॅरंटी.
समधी गॅरंटी.
धनगरवाडी.
धनगरवाडी कुठली?
विष्णुपुरी.
विष्णुपुरी बसल्या धनगरवाडीचे होतं. काय ठेवली किंमत?
त्याची 85 किंमत.
85,000 रुपये सांगायलेत. कामाला झोपलेत?
कामाला.
कशा कशाला?
हे आपली पेरणी केली, कोळपणी केली.
कोळपणी गिळपणी केली आहे ना? दाताला आदतच हात आहे.
दाताला आदत.
बरं, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
98 34 70 70 65 77.
98 34 70 65 77. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर काय होईल किमतीत?
कमी रमी जमून देऊ.
होईल की जमून देसाल. बघून घ्या, देवणीमध्ये हात आहे. 85,000 रुपये सांगायलेत आणि चिमटायचे राहिलेत मित्रांनो. किमतीला जमून देऊत म्हणाले. दाजी सांगा किंमत.
140.
140. दाताला?
दाताला दोन दोन दात.
दोन दात. कामाला
कामाला सगळं वकराला चालू, नांगराला चालू,
कशाला बी कामाचे खात्रीचे.
कामाच्या खात्रीची सगळ्या गॅरंटी आपली.
माऱ्या बस्या झुल्या घोड्या सगळी गॅरंटी. वडा पुढे थोडं जोडीवर उभं करा.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देसाल की. काय सांगली किंमत?
41.
1,40,000. <laughs> जेवण केलं आणि आवाज मोठा गडा आहे. गड्या एवढा आवाज निघाला पाहिजे. बघून घ्या, समान उंचीमध्ये असलेले जोड आहे मित्रांनो. दाताला दोन दोन दात, कामाची मारण्या बसण्याची झुऱ्या घुऱ्या सगळी गॅरंटी घ्यायला.
मोबाईल नंबर टाका.
हा, सांगा.
8459650949.
84 59 65 09 49.
65 09 49.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देता की? हां, नाही तर आडून ठेवसाल. <laughs> बघून घ्या पाठीमागून जोड, समान उंचीमध्ये आहेत.
बोल का काय सांगा तुम्ही, बोला ते येडे होते.
तुमच्या सारवाडीच आहे का?
बोला की हो, तसं मला काय जमते.
बोला.
नाही, मयाचा केला त्याला धर, त्याला त्याला धर.
सासरवाडीचं नाही मग बोला.
बघून घ्या मित्रांनो. दाताला कसं आहे त्याची?
दोन दात, दोन दात.
दोन दात आहे, कपाळाला चंद्र आहे.
वरी वरी करा बरोबर.
त्याला सोडून घ्या पुढे जरा, सोडा तुम्ही, तितकं धरू नका त्याला. मामा काय किंमत ठेवली?
60,000.
60,000 रुपये सांगायलेत. का मला कशाला विला वडा पुढे
कामाला लावून
पुढे वळा. व्हिडिओ करणार आहे.
घ्या इकडे फिरून.
इकडे घ्या.
मोबाईल नंबर सांगा.
96
96 04 95 83 43. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार किमतीला.
देऊ का?
बरं बरं. दाताला दोन दात आहे.
दोन दात आहे.
कामाला कशालाही लावले काय? उभं राहून चलते? हा, उभं ट्या नाही ना चलते काय म्हणालो.
चालेल ना, ती दिवसभर चालेल त्याच्या त्या वही पर म्हणतो.
होय जोडी बामणीची होत. दाताला दोन दोन दात. काय किंमत ठेवली? 1,10,000 ठेवले. कामाला पक्के? कशा कशाला लावले?
गाडीला, वकराला, कोळपे, पेरणी.
गाडी वखर कोळपे पेरणी कोण्याही कामाला लावा. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या बारा बट्टा सगळी गॅरंटी घेणार. चालते चालते. बघून घ्या मित्रांनो, समान उंचीमध्ये असलेले काळ्या पांढऱ्या कलरमधील जनावर हात 1,10,000 किंमत सांगालेत. मामा दोन्ही चिमटाचे राहिलेत.
हा, चिमटाची.
बर, सांगा मोबाईल नंबर तुमचा.
98 60 39
98 60 39 70.
70 72. 72.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
हो, दे.
हं? कामाची मारा बसायची सगळी गॅरंटी.
सगळी गॅरंटी.
बरं चाल. कोणतं कामल्या?
पानभुस.
पानभुशी इथली. बरं, लोह्यातू लोह्यापसली. मित्रांनो, आज 5 ऑगस्ट रोजी कशा पद्धतीनं लोहाचा बैल बाजार भरलेला आहे. जुन्या बाजारमध्ये जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत बैलाच्या जोड्या व गिराईक भरपूर या ठिकाणी लोक आलेले आहेत. बघून घ्या, भरपूर जोड्यासुद्धा आलेल्या आहेत.
बघून घ्या. हे पलीकडं जिथवर नजर जाईल तिथपर्यंत बाजार म्हशीचा, बैलाच्या सगळ्या बाजूनं. कुठली होय जोडी? जोडीचा रेट 1.80. कुठली होय?
फुलावाडी.
रायवाडी, फुलायवाडीचे.
फुलावाडी.
दाताला दाताला आलेत बांगडी शिंगामध्ये, देवणी कलरमध्ये हात बघून घ्या. शेवर देवणीमध्ये 1,80,000 रुपये किंमत सांगाले. समान उंचीमध्ये जोड आहे मित्रांनो, बघून घ्या. अम्मा माऱ्या बशा झुल्या घुऱ्या ए बारा बट्टा
आपला
सगळी गॅरंटी.
सगळी गॅरंटी आपली.
दुसरं कोणता आहे
दोनशे
सांगा मोबाईल नंबर.
800 74 70 145 45.
800 74 71 चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीत कमी रमी होतील की?
हा, कमी होती, पक्की गॅरंटी.
कामाचे पक्के, मारणार बसणार झुलणार घुरणार काही नाही.
हा, सगळं आपलं.
चालते, ठीक आहे. दोन दोन दात. काय किंमत ठेवली?
140.
हा, 1,40,000 रुपये सांगाले दाताला, दोन दोन दातात.
140.
कामाचे पक्के, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या बारा बटा सगळी गॅरंटी.
कामाचे पत्ते.
चाल. कोणतं गामल्या?
आंबे सांग.
आंबे सांगे. आता हे जोड लागला नाही, एक एक फोडून मागलं देता की? अलीकडेच काय सांगता एकाचे?
एकाचे 80,000.
एकाचे 80,000 रुपये सांगायले, बघून घ्या. जांभळा भांडा. आणि ह्या पलीकडेच भया 70,000. चालते. मोबाईल नंबर सांग या अलीकडे.
83 29 53 98 97 97.
83 29 53 98. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर दोन्हीलाही जमून देणार किमतीमध्ये. हां चालते, ठीक आहे. नाही काय गरज नाही.
टाका टाका.
कुठले आहेत मग?
आम्ही गुलाबवाडी.
गुलाबाडीचे. दाताला बघून घ्या, काळ्या मनेरी कलरमध्ये हात जनावर.
चार चार.
हा कोणती वाडी?
हा, गुलाबवाडी तांडा.
गुलाबवाडी तांड्याचे होत. दाताला चार दात, कामाला पक्के, उभं राहून चलणार.
हो. कामाला उभाटा. दोन वक्र एकदाच.
बर बर.
एकदाच.
काय किंमत ठेवली?
1,70,000. 1.60.
1,60,000 रुपये सांगालेत, बघून घ्या मित्रांनो. समान उंचीमध्ये जनावर राहतं. भया माऱ्या बशा झुल्या घुऱ्या सगळं बारा बट्टा गॅरंटी सगळी.
काय काय नाही.
सांगा मोबाईल नंबर.
75073.
75 073
073. 30940.
30940. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार,
हो.
किमतीत कमी रमी होतील की?
होईल की.
चालते, ठीक आहे.
कुठलं आहे?
वर समटाईम सुगा.
सोमठाण, सुगाव सोमठाणचं होय, नायगाव. काय किंमत ठेवली?
85.
85,000 सांगायला. दाताला वडाभर पुढे आदत आहे. हट, चालू झालं काय? लागवणीला चालू झाले. आदत म्हणल्या काय?
आदत आदत.
कामाला झुपलाय काय?
नाही, गाडीला चला.
गाडीला चलालाय. मोबाईल नंबर सांगा.
95 45.
हा, 95 45 93 22.
95 45. 93. 22 17. 17.
चॅनलच्या माध्यमातून आलं गिरायकाला तर किमतीत जमून देणार की?
हो, जमून देणार.
हा, जमून देणार.
जमून देणार.
बघून घ्या, नायगावचा सुगाव सोमठाणचा आहे. बघून घ्या मित्रांनो, गोरा लागणला चालू झालं नाही अजून?
चालू झाला.
झाला का? ठीक. कुठले? सुगाव सोमठाणचेच होतं.
सुगाव सोमठाणचे.
1,10,000 रुपये.
हा, कामाला पक्की, काहीच नाही, काहीच गॅरंटी, सगळी सगळी गॅरंटी.
कामाला पक्के, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या सगळी गॅरंटी. हा, हेचे
ह्याची सुद्धा 1 लाख, ह्याची 1.25 लाख रुपये.
1.25 लाख रुपये सांगले. कपाळाला चंद्र हात, शरीराला जांभळा बांडा एक आहे आणि एक जांभळा आहे. बघून घ्या. कामाला पक्के. हे दाताला
कामाला पक्की, दाताला आदत आहे, ती बी आदत आहे.
की हे पलीकडे दोन्ही आदत जोड्या हाता, दोन दोन जोड्या.
हो,
बेपार मोठा दिसायला तुमचा.
काय करावं आता, काय ते करावं.
गॅरंटी पक्की सगळीच.
पक्की गॅरंटी, एकच रुपया देऊन न्यायचे बरं, नंतर पैसे, नंतर पैसे.
एक रुपया देऊन न्यायचे, नंतर पैसे 8 रोजाला पुढल्या वारी.
हा, येऊन घेऊन जमलं तर पैसे, नाही तर तिकडेच बैल.
हा, बस बस. सांगा मोबाईल नंबर.
80077
80077 30500.
30513 13.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
बिलकुल.
देणार देणार.
हां, बर.
फोटो काढून द्या का? फोटो काढून द्या.